मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीमदभागवत गीतेचा अध्याय 8वा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमदभागवत गीतेचा 8वा अध्याय, ज्याला अक्षर ब्रह्मयोग असे सुद्धा म्हणतात. हा अध्याय भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आत्मज्ञान, परब्रह्म, मोक्ष आणि पुनर्जन्म यासारख्या गहन विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी हा अध्याय 8वा आहे. देव, आत्मा आणि पुनर्जन्म आणि निर्वाण यासारख्या संकल्पनाचे सविस्तर वर्णन या अध्यायात केले गेलेले आहे. या अध्यायाचा मुख्य विषय म्हणजे परब्रह्माची संकल्पना, आत्मज्ञान, मोक्ष, पुनर्जन्माची संकल्पना आणि देवता आणि परब्रह्माचा संबंध कसा असतो. या अध्यायाचे महत्त्व काय आहे. जास्तीत जास्त हा अध्याय मानवी जीवनातील मूलभूत प्रश्न जसे की मृत्यू आणि त्यापुढील जीवन यावर प्रकाश काय असतो. ज्यांना आत्मा, परब्रह्म आणि पुनर्जीवन समजून घ्यायचे असेल त्यांनी हा अध्याय 8वा ऐकावा. अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. या अध्यायात परब्रह्म म्हणजे काय आणि कसे प्राप्त होते याबद्दल माहिती दिली आहे. आत्म्याची आणि मोक्ष प्राप्त करण्याची पद्धत यावर मार्गदर्शन केले गेले आहे. आत्मा एका जन्मातून दुसऱ्या जन्मात कसा जातो आणि या प्रक्रियेत काय घडते याचे वर्णन केले गेले आहे. देव आणि परब्रह्म यांच्यातील संबंध आणि परब्रह्माची प्राप्ती कशी करावी याविषयी स्पष्टीकरण केले आहे. हा अध्याय मानवी जीवनातील मूलभूत प्रश्न जसे की मृत्यू आणि त्यापुढील जीवन यावर प्रकाश टाकतो. ज्यांना आत्मा, परब्रह्म आणि पुनर्जीवन जन्म संकल्पन समजून घ्यायचं असेल त्यांनी हा अध्याय ऐकावा. सातव्या अध्यायाच्या याच्यात आपण ऐकले की कर्म कसे करावे हे संपूर्ण सांगितले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादमध्ये. सातव्या अध्यायाच्या पहिल्या ते तिसऱ्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सत्य स्वरूपाचे तत्व ऐकण्यासाठी सावध करून ते सांगण्याची प्रतिज्ञा केली. नंतर ते जाणणाऱ्याची प्रशंसा करून 27व्या श्लोकापर्यंत ते तत्व नाना प्रकारे समजवले आणि अखेरीस ब्रह्म, अध्यात्मक कर्म, आदिभूत आणि आदिदेव व आदियज्ञ यांच्यासह भगवंताचे समग्र स्वरूप जाणत्या भक्तांचा महिमा सांगून तो अध्याय समाप्त केला.
परंतु ब्रह्मा, अध्यात्मक कर्म, आदिभूत, आदिदैव आणि आदियज्ञ या सहा गोष्टींचे व मरणकाळी भगवंताला जाण्याचे रहस्य समजले नाही. म्हणून अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तमा, ज्याचे तुम्ही वर्णन केले ते ब्रह्म काय, अध्यात्मक काय, कर्म काय, आदिभूत नाव काय सांगितले जाते आणि आदिदैव कशाला म्हणतात? हे मधुसूदन, हे आदियज्ञ कोण आहे आणि हा देहात तो कसा निवास करतो? युक्त चित्ताचा पुरुष अंतकाळी तुम्हाला कसे जाणू शकतो? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पण परम अक्षर अर्थात ज्याचा कधी नाश होत नाही असा सच्चिदानंदन परमात्मा ब्रह्म होय. जो ज्याचा कधी नाश होत नाही, ज्या आत्म्याचा कधीही नाश होत नाही त्याला ब्रह्म असे म्हणतात. आणि ज्याची जी सहज स्वरूप परिस्थिती आहे तिला अध्यात्मक असे म्हणतात. प्राणीमात्रांच्या भावांना, संपूर्ण जेवढे बी प्राणीमात्र आहे त्यांच्या भावांना उत्पन्न करणारा जो शास्त्रविहित त्याग आहे त्याला कर्म असे म्हणतात. उत्पत्ती व विनाशशील धर्माचे सर्व पदार्थ आदिभूत आहेत, ज्याला जीव या नावाने संबोधतात. तो या पंचाभूतात्मक देहातील आदिदैव समजावा. आणि हे नरश्रेष्ठ, या देहात मी वासुदेव अंतर्यामी रूपाने अधियज्ञ आहे. जो पुरुष अंतकाळही माझे स्मरण करीत शरीर सोडतो तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. जो मेल्याच्या वेळेस या मरण्याच्या वेळेस शेवटच्या क्षणी जो मला आठवण करतो, माझं स्मरण करतो, राम नामाचं स्मरण केले, श्रीकृष्ण नावाचं स्मरण केले, भागवत गीता ऐकली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, मोह माया आणि संपूर्ण ज्या परिवाराला सोडून फक्त त्याला जर त्याने माझे स्मरण केले तर तो मलाच प्राप्त होईल. त्याला यमदूत यातना करणार नाही, त्याला यमाचे दूत हात लावणार नाही, त्याला नरक यातना होणार नाही, त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल, गोलोकाची प्राप्ती होईल, त्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होईल, त्या पितर संतुष्ट राहतील. पित्रांमध्ये पण मीच आहे, तर तो डायरेक्ट मला येऊन मिळेल, असे स्वतः भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले. यात मुळीच संशय नाही. तो व्यक्ती जर माझा मरण्याच्या वेळेस अंतकाळ माझं जर स्मरण करून शरीर सोडला तर तो मला येऊन पोचेल. हे कौतुक अंतकाळी मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करीत शरीर सोडतो, अंतकाळीच्या वेळी जो व्यक्ती ज्या ज्या भावाचे स्मरण करून शरीर सोडतो त्याला त्या त्या भावालाच प्राप्त व्हावं लागतं. जो मनुष्य अंतकाळी रामाचे स्मरण करून जर शरीर सोडले तर सर्व कष्टांचे निवारण सोडून राम नाम सत्य है, राम नाम या अर्थाने सर्व पापांच्या यातना त्याला मिळतच नाही, सर्व पापांपासून मुक्त होऊन जातो. अंतकाळी त्याने राम नाम मुखामध्ये तुळशीपत्र ठेवायचे. अंतकाळी 1 घंटा आहे, अर्धा घंटा आहे, त्यावेळेस पटकन त्याच्या मुखामध्ये तुलसीपत्र ठेवून द्यायचे जिभेवर आणि राम या नावाचं त्याला बोलायला लावायचे, दुसरे काही बोलायला नाही लावायचे. अंतकाळ आहे, पूर्ण आयुष्यभर बोलले त्याचे काही नाही, पूर्ण आयुष्य गेलं त्यांचं सांगून सांगून. पण अंतकाळी त्यांच्याजवळ जे 10 मिनटं राहतात, 15 मिनटं राहतात, या जे काही अर्धा एक तास राहतो, तर त्यांच्या तोंडामध्ये, त्यांच्या मुखामध्ये तुलसीपत्र ठेवून घ्यायचे, त्यांच्या शरीरावर तुलसीपत्र ठेवून घ्यायचे आणि त्या व्यक्तीला सांगायचे की राम हे नाव बोला, तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल. सर्व तुम्हाला ज्या शरीर यातना पीडा जे काही मोक्ष पाहिजे असेल तर मोक्षासाठी राम नाम बोला आणि पीडा दुःख निवारणसाठी सुद्धा राम नाम बोला. म्हणजे तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णाला जाऊन मिळेल. भगवान श्रीकृष्णाचे 10 अवतारे, श्रीकृष्ण, राम, भरपूर भरपूर जे काही आहे स्वामी समर्थ, तर संपूर्ण जे अवतार आहेत गोलोकामध्ये, तर भगवान श्रीकृष्णाचे 10 अवतार आहेत. प्रत्येक भावनेने, ज्या भावनेने तुम्ही ज्या देवाचे स्मरण करणार तो व्यक्ती त्या भावनेने श्रीकृष्णाला जाऊन मिळेल, असे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भागवत गीतामध्ये सांगितलेले आहे. अंतकाळी जो जो व्यक्ती ज्या ज्या भावनेने शरीर सोडतो त्याला त्या तसेच भावनेने त्याला योग प्राप्त होतात. म्हणून अंतकाळी तुळशीपत्र तोंडात टाकून राम श्रीकृष्ण असे नाव आरोळी मारायला लावायची, बोलायला लावायचे आणि तुळशीच्या पत्रांनी त्यांच्या मुखामध्ये पाणी द्यायचे. तुळशीच्या पत्रांनी, तुलसीपत्र म्हणजे तुलसीमध्ये तुलसीपत्र घ्यायचे, त्याच्यावर गंगाजल टाकायचे आणि अंतकाळी जो व्यक्ती शांत होणार आहे, त्याचे आयु कमी आहे या आजारी आहे काही, अंतकाळीच्या वेळी तुलसीपत्रांनी गंगाजलाने त्या व्यक्तीच्या मुखामध्ये गंगाजल सोडावे या जल सोडावे, याच्याने त्याला 100% मोक्षाचीच प्राप्ती होईल आणि भगवान श्रीकृष्णाला जाऊन तो व्यक्ती मिळेल. म्हणून त्या व्यक्तीला मिळण्यासाठी तुलसीपत्रांनी गंगाजल या जलप्राशन करावे, याच्याने भगवान श्रीकृष्णाच्या चरणी जाऊन मिळेल. अंतकाळही बहुधा त्यालाच अर्थात चिंतन करीत असतो जो व्यक्ती, कारण तो मलाच प्राप्त होतो. मनुष्य सदैव ज्या भावांचे अर्थात गोष्टींचे चिंतन करीत असतो, अंतकाळ बहुधा त्याचे स्मरण त्यालाच होत असते. म्हणून हे अर्जुन, तू नेहमी माझे स्मरण कर, युद्धरूपी स्वधर्म देखील कर. तू आपली मन बुद्धी माझ्या स्वरूपात अर्पण करशील तर निसंदेह तू मला प्राप्त होशील. हे पार्थ, हा नियम आहे की भगवंतांच्या अभ्यासरूपी योगाने युक्त दुसरीकडे न जाणाऱ्या चित्ताने निरंतर माझे चिंतन करणारा पुरुष परम प्रकाश स्वरूप दिव्य पुरुषाला अर्थात मज परमेश्वराला प्राप्त होतो.
जो पुरुष सर्वज्ञ, अनादी, सर्वांचा नियंता, सूक्ष्माहूनही अतिसूक्ष्म, सर्वांचे धारण पोषण करणारा, अचिंत्य स्वरूप, सूर्याप्रमाणे नित्य चेतन प्रकाशरूप, अविद्येच्या अगदी पलीकडील अशा शुद्ध परब्रह्म परमात्म्याचे स्मरण करीत असतो, तो भक्तियुक्त पुरुष अंतकाळ देखील योगबळाने भुकटीच्या मध्यभागी प्राणाला चांगल्या रीतीने स्थापन करून निश्चल मनाने स्मरण करीत त्या दिव्य स्वरूप परमपुरुष परमात्म्यालाच प्राप्त होतो. वेदवेते विद्वान, ज्या सच्चिदानंद रूप परमपदाला अक्षर अविनाशी म्हणतात, आसक्त रहित प्रयत्नशील संन्यासी महात्मा ज्यात प्रवेश करतात आणि ज्या परमपदाचे इच्छुक ब्रह्मचर्याचे आचरण करतात, त्या परमपदाविषयी आता तुला मी थोडक्यात सांगतो. सर्व इंद्रियांच्या द्वारांना संयमित करून घ्यायचे, मनाला हृदयामध्ये स्थिर करून घ्यायचे. मग त्या जिंकलेल्या मनाद्वारे प्राणमस्तकात स्थापन करून परमात्मा संबंधी योगधारणेत स्थित होऊन जो पुरुष ओम या एक अक्षररूप ब्रह्माचे उच्चारण करीत त्याच्या अर्थस्वरूप मज निर्गुण ब्रह्माचे चिंतन करून देहाचा त्याग करतो, ओम नमः शिवाय या ओम या अक्षराचा बोलता बोलता तो देहाला त्याग करतो, तो पुरुष परमगतीस प्राप्त होतो आणि मोक्षाला प्राप्त होतो. हे पार्थ, जो माझ्या ठाई अनन्य चित्ताने स्थित होऊन नेहमी मज पुरुषोत्तमाचे अखंड स्मरण करीत असतो, तो नित्य निरंतर माझ्याशी एकरूप झालेल्या योगाला मी सुलभ आहे, अर्थात त्याला मी सहज प्राप्त करू शकतो. हे अर्जुन, ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व लोक पुनरावृत्ती आहेत, अर्थात त्याची प्राप्ती झाली तरी पुनर्जन्माचे फेरे चुकत नाही. परंतु हे कौतुक, मला प्राप्त झाल्यावर पुनर्जन्म होत नाही. जो मला भजतो, जो मला येऊन पोचतो, त्याचा पुनर्जन्म होत नाही, त्याला मोक्षाचीच प्राप्ती होते. कारण मी कालातीत आहे आणि हे ब्रह्मादिकांचे सर्व लोक काळाद्वारे सीमित असल्याने अनित्य आहे. ब्रह्मदेवाचा जो एक दिवस आहे तो 1000 चतुर्युगाचा कालावधी आहे आणि रात्र देखील 1000 चतुर्युगाच्या कालावधीतच आहे. ब्रह्मदेवाचा जो एक दिवस आहे तर तो 1000 ब्रह्मदेवाचा दिवसांचा आरंभ होताच किती होतो? ब्रह्मदेवाचा जो एक दिवस आहे तो एक चतुर्युगाचा, म्हणजे एक चतुर्युगाचा कालावधी आहे आणि रात्र देखील 1000 चतुर्युगाच्या कालावधीत असते. याला जे पुरुष तत्वतः जाणतात ते योगीजन काळाचे तत्व जाणणारे आहे. आ सर्व चराचर भूत समुदाय ब्रह्मदेवाच्या दिवसांचा आरंभ होताच अव्यक्ताने म्हणजेच ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरापासून उत्पन्न होतो. ब्रह्मदेवाची रात्र सुरू होताच पुन्हा अव्यक्त नामक ब्रह्मदेवाच्या शरीरातच लीन होतो. हे पार्थ, तोच हा भूतसमुदाय जीव उत्पन्न होऊन प्रकृतिवश असल्यामुळे रात्रीच्या सुरुवातीला लय पावतो आणि दिवसाच्या आरंभी पुन्हा उत्पन्न होतो. परंतु त्या अव्यक्ताहून अतिपलीकडचा दुसरा अर्थात विलक्षण असा जो सनातन अव्यक्त भाव आहे तो परमपुरुष दिव्य पुरुष सर्व भूतांचा नाथ झाला.
तरी नष्ट होत नाही. जो अव्यक्त अक्षर या नावाने संबोधला जातो त्याच अक्षर नावाच्या अव्यक्त भावाला परमगती असे म्हणतात. तसेच ज्या सनातन अव्यक्त भावाला प्राप्त झाले असता जीवाचा पुनर्जन्म होत नाही तेच माझे परमधाम होय. हे पार्थ, ज्या परमात्म्यात सर्व भूत समुदाय वास्तव्य करतो आणि ज्या सच्चिदानंदन परमात्म्याने सर्व जग परिपूर्ण आहे तो सनातन अव्यक्त परमपुरुष आहे. तर अशा परमपुरुषाला कोटी कोटी नमन करावे आणि भक्तीनेच परमपुरुष प्राप्त होतो. हे भरतश्रेष्ठ, ज्या काळात शरीराचा त्याग करून गेलेले योगीजन परत न येणाऱ्या गतीला तसेच ज्या काळात गेलेले परत येणाऱ्या गतीला प्राप्त होतात ते दोन्ही काळ अर्थात दोन्ही मार्ग मी तुला सांगतो. ज्या मार्गात ज्योतिर्मय अग्नीचा अधिपती देव आहे, दिवसाचा अधिपती देव आहे, तसेच शुक्ल पक्षांचा अधिपती देव आहे आणि उत्तरायणच्या 6 महिन्याचा अधिपती देव आहे, त्या मार्गात मृत्यू होऊन गेलेले ब्रह्मवेत्ते योगीजन वरील देवांप्रमाणेच क्रमाने नेले जाऊन ब्रह्माला प्राप्त होतात. ज्या मार्गात धूम्राचा अधिपती देव आहे, रात्रीचा अधिपती देव आहे, तसेच कृष्ण पक्षाचा अधिपती देव आहे, दक्षिणायनच्या 6 महिन्याच्या अधिपती देव आहे, त्या मार्गात मृत्यू होऊन गेलेले सकाम कर्मयोगी वरील देवांप्रमाणे क्रमाने नेले जाऊन चंद्रज्योतीस प्राप्त होतात आणि स्वर्गात आपल्या शुभकर्माचे फळ भोगून परत इहलोकी येतात. जगातील हे दोन प्रकारचे शुक्ल व कृष्ण अर्थात देवयान आणि पितृयान मार्ग सनातन मानले गेले आहेत. या पितृपक्षांमध्ये सर्वात जास्त पितरांची सेवा करावी, कावळ्याला खाऊ घालावे, गाईला खाऊ घालावे. सर्वात जास्त पितृंची सेवा केल्याने आपल्याला पितृदोषांपासून मुक्ती मिळते. या पितृदोषात भागवतगीता ऐकल्याने पितृदोषाचा दोष कमी होतो, लग्न मुला मुलींचे लग्न जुळतात, व्यापारामध्ये लाभ होतो, प्रत्येक कार्यात यश येते. म्हणून पिंपळाच्या झाडाची सर्वात जास्त पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, दूध अर्पण करावे, लांब वातीचा दिवा लावावा, त्या दिव्यामध्ये काळी तीळ टाकावी. पितृपक्षामध्ये सर्वात जास्त काळी तीळचा वापर करावा. काळी तीळचा जेवढा जास्त वापर केला तेवढा पितृदोष नष्ट होतो. शिवलिंगावर जल अर्पण करताना काळे तीळ टाकून शिवलिंगावर जल अर्पण करावे. आपल्या मटक्याजवळ दिवा लावावा पितृंच्या नावाने आणि दक्षिणे दिशेकडे सुद्धा आपल्या पितृंच्या नावाचा दिवा लावावा. ओम पितृदेवतो भोय नमः या मंत्राचा जप करावा. पण आपले गोत्र नक्की घ्यावे. काही जणांना आपले गोत्र माहीत नाही आहे, तर गोत्र म्हणजे काय असे कमेंट्स येतात. तर गोत्र म्हणजे माझं वशिष्ठ गोत्र आहे. कोणतेही काम, कोणतेही कार्याला सुरुवात करण्याच्या अगोदर जर आपल्या गोत्राचं आपण स्मरण केलं तर आपल्या कार्यात लवकर यश येतो. गणपतीच्या पूजेमध्ये गोत्रचं नाव घेतले जातं. काही यज्ञ करायचे, हे मोठी पूजा करायची, तेथे सुद्धा गोत्राचं महत्त्व आहे. तर तुमच्या माहेरच्यांना विचारा, तुमच्या सासरच्यांना विचारा की गोत्र काय, मोठ्यांना विचारा की गोत्र हे काय. ज्या कुलामध्ये आपला जन्म झालेला आहे, तर आपल्या जन्म ज्या कुलामध्ये झालेला आहे उच्च, जे पण आपण ज्या कुलामध्ये जन्म झाला ती कुल आपलं सर्वात उच्च असतं, सर्वात जास्त उच्च कास्ट मानावी. आपण खूप म्हणजे आपण एवढे भाग्यवान आहेत की आपल्याला या कुलामध्ये जन्म दिला भगवंताने, भगवंताचे धन्यवाद मानावे. गोत्र म्हणजे मोठ्यांना विचारा, मग आजोबा असतील, आई असेल, वडील असतील, मामा, चाचा, काका, की हे गोत्र काय आहे. जर माहीत नसणार तर विद्वान पंडितांना विचारा की हे गोत्र म्हणजे काय आहे, काय प्रकार आहे गोत्र, की गोत्रच का बोलावं लागतं. माझं नाव शालिनी प्रवीण लोहार, गोत्र वशिष्ठ. मी ह्या या कार्यासाठी हे संकल्प हातात पाणी घेतलेलं आहे आणि हा संकल्प घेते हातात पाणी घेऊन की माझे पितर जे पण 7 पिढ्यांमधून नरकामध्ये पडलेले असतील तर त्यांना बाहेर निघून त्यांना मोक्षाची प्राप्ती हो, ते संतुष्ट हो. तर माझं काही पुण्य जमा असेल, गणेश पुराण मी सर्व लोकांना ऐकवलं, हे भगवंत, हे गणपती बाप्पा, हे भगवान विष्णू, हे श्रीकृष्ण भगवान, मी गणेश पुराण सर्वांना ऐकवलं, ते पुराण माझं, ते पुराण ऐकल्याचं पुण्य माझं जमा आहे. तर श्रीकृष्ण भगवान तुम्ही माझ्या या पितरांना द्या. याही मी भागवतगीता तुमच्यापर्यंत वाचवत आहे, या श्रवण करवत आहे, या तुमच्यापर्यंत सुद्धा माझी भागवतगीता पोहोचत आहे. कारण मी जे कार्य करत आहे भागवतगीता श्रवण करण्याचं, पठण करण्याचं, तर तुम्ही मलाच येऊन भेटणार, मी तुम्हाला येऊन भेटेल. तर माझं भागवतगीताचं जे पुण्य आहे श्रीकृष्ण भगवान, तर मी हातात पाणी घेते. नाव माझं शालिनी प्रवीण लोहार, गोत्र वशिष्ठ, आणि हे भागवतगीताचं जे पुण्य आहे श्रवण करायचं या पठण केल्याचं, ते पुण्य मी माझ्या पितरांना देते. माझ्या पितरांना त्रास होऊ देऊ नका. जे पितर माझे 71 पिढ्यांपासून नरकामध्ये पडलेले असतील तर त्यांना बाहेर करा, मोक्षाची प्राप्ती करून द्या. आणि माझ्या मुलांना दीर्घ आयुष्य, अखंड सौभाग्याची प्राप्ती, धनसंपदा, ज्या कामात माझे मुलं हात टाकतील त्या कामामध्ये यश देवो, माती उचलतील तर सोनं हो, दिन दुगनी रात चौगनी तरक्की दो, व्यापारमध्ये बढोतरी करो, असे मी बोलून हा संकल्प सोडते आणि माझ्या मुलांची प्रगती करा भगवान श्रीकृष्ण, असा हा संकल्प करावा. तर गोत्र नक्की करावं, गोत्र खूप मायना ठेवतं, म्हणून गोत्र विद्वान पंडितांना विचारा, मोठ्यांना विचारा की हे गोत्र काय प्रकार आहे. कमेंट्स आली होती म्हणून एवढा इंट्रो द्यावा लागला. तर तुम्ही नक्की विचारा की गोत्रशिवाय तुमचे पितृंची पूजा लागू होणार नाही. कावळ्यांना जे दान करत आहे, गरिबांना दानधर्म करत आहे 15 दिवस, तर गोत्रशिवाय तुमचं लागू होणार नाही. मी जे बोलली, जसं बोलली तसं तुम्हाला बोलायचं आहे. तुमच्या मुलांच्या लग्न जुळण्यासाठी, आर्थिक व्यापारामध्ये लाभ होण्यासाठी, या घरात भांडणं, तंटा, कटकट, काहीही कामामध्ये गोत्र खूप या 15 दिवस मायना ठेवतो, तर गोत्र नक्की विचारा.
मग जगातील हे दोन प्रकारचे जे शुक्ल व कृष्ण अर्थात देवयान पितृयान मार्ग सनातन मानले गेले आहेत, त्यापैकी एका मार्गाने केलेल्या ज्यामुळे परत यावे लागत नाही त्या परमगतीला प्राप्त होतो. अशा दुसऱ्या मार्गाने काहीही कार्य जर केले तर ते पुन्हा परत येत नाही, अर्थात जन्म मृत्यूला प्राप्त होतो. हे पार्थ, याप्रमाणे या दोन्ही मार्गांना तत्वता जाणले असता कोणत्याही योगी मोहित होत नाही. म्हणून हे अर्जुन, तू सर्व काळी समतत्व बुद्धिरूप योगाने युक्त हो, अर्थात निरंतर माझ्या प्राप्तीसाठी साधन करणारा हो. योगी पुरुष या रहस्याला तत्वतः जाणून वेद अध्ययन, होम हवन, तपश्चर्या, दान धर्म याचे जे पुण्यफळ शास्त्रांनी सांगितले आहे त्या सर्वांचे निसंशय उल्लंघन करतो आणि आज सनातन परमपदास प्राप्त होतो. अशा प्रकारे उपनिषद ब्रह्मविद्या आणि योगशास्त्ररूपी श्रीमद भागवत गीतेचा श्रीकृष्ण आणि अर्जुन संवाद अक्षर ब्रह्मयोग नामक आठवा अध्याय समाप्त झाला आहे. तर मी तुम्हाला आठवा अध्याय कसे संकल्प घ्यायचे, कसे आपल्याला बोलायचे, तर या प्रकारे मी तुम्हाला समजावून सांगितलं की कसा आपला जन्म आणि कसा मोक्ष प्राप्ती होतो आणि भगवान श्रीकृष्णांना कोणत्या नावाने आपण अंतकाळी ज्या भावनेने तुम्ही भजणार त्या भावनेने तुम्हाला भगवान श्रीकृष्ण अपनवतील. या भगवान श्रीकृष्णाच्या द्वारावर तुम्ही पोहोचणार तर ज्या भावनेने आपण अंतकाळी शरीर सोडतो त्या भावनेने आपण पूजले जातो. म्हणून शरीर सोडण्याच्या वेळेस भगवंताशी बुद्धिदो स्मरण राहू दे चांगले की राम नाम, श्रीकृष्ण नाम, स्वामी समर्थ काहीतरी नाम तोंडामध्ये यायला पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराला पीडा होत नाही आणि मोक्षाची प्राप्ती होते आणि वैकुंठ लोकला जाऊन पोचतो. म्हणून पित्रांचे या 15 दिवस खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही कार्यात यश येण्यासाठी पित्रांचे स्मरण, पित्रांचे फोटोंना व्यवस्थित पुसून त्यांना हार लावून दक्षिण दिशाकडे दिवा अगरबत्ती 10:30च्या अगोदर करूनच घ्यायची. पित्रांचा टाईम 10:30पर्यंतच राहतो, तर 11 वाजेपर्यंत बी केला तरी पण चालेल. 10:30 ते 11 वाजेपर्यंतचा टाईम अतिशय छान आहे, म्हणून या टाईमावर तुम्ही दिवा नक्की लावावा. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मला अशी आशा आहे तुम्हाला माझा हा आठवा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar katha हे पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा.